हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical G K YouTube चॅनलवर. तर आजची एकदम महत्त्वाची अपडेट आहे, ती फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या भरतीविषयीची आहे. ही अपडेट सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर जाणून घेऊ सविस्तर माहिती. राज्यात तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची मेगा भरती होणार आहे आणि हे अशा न्यूजपेपरमध्ये ॲड आलेली आहे आणि ही बातमी शंभर टक्के खरी आहे. तर सगळ्यात जास्त जागा नागपूर विभागामध्ये आहे, एक हजार आठशे बावन्न, तर नाशिकमध्ये आठशे सत्त्याऐंशी पदे आहेत. तर विविध विभागामध्ये वेगवेगळी पदे आहेत, सगळ्याच विभागामध्ये पदे आहेत, ते इथे तुम्हाला वाचता येईल. तर या विभागामध्ये सिलेक्शन होण्यासाठी आपल्याला शारीरिक पात्रता काय असते ते बघूया. तर उमेदवारांना खालीलप्रमाणे छाती आणि वजन आणि उंची दिलेली असते. तर शारीरिक माप आहे, पुरुष यांना एकशे त्रेसष्ट उंची आणि स्त्रीला एकशे पन्नास सेंटीमीटर उंची. उंची तुमच्या लक्षात आलेली असेल किती हवी आहे. तर आता आपण छाती बघूया. इथे महिलांना हे कंपल्सरी नसतं, तर पुरुषांसाठी आहे. न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि छाती फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. आणि वजन वैद्यकीय मापानुसार उंची आणि वयाच्या योग्य प्रमाणात पाहिजे आणि महिलांनासुद्धा वै वैद्यकीय मापनाच्या उंची वयाच्या योग्य प्रमाणात पाहिजे, म्हणजे तिथचे जे अधिकारी असतील त्यांच्या याच्यानुसारही वजन आपलं बघतील. तर अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवारांसाठी खालीलप्रमाणे उंचीमध्ये सूट दिलेली आहे. तर पुरुषांसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आणि महिलांसाठी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर उंची आहे. तर इथे अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवारांसाठी ही उंची होणार आहे. आता पुढे सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्याला रनिंग किती हवी आहे आणि मार्क्स किती मिळणार आहेत आणि त्याचा टायमिंग काय आहे हे बघूया. तर पुरुष उमेदवारांना पाच किलोमीटर धावायचं आहे. पाच किलोमीटर धावत असताना वेगवेगळ्या टप्प्यामध्ये इथे गुण दिलेले आहेत. तर सतरा मिनिटाच्या आतमध्ये जर पाच किलोमीटर एखाद्या विद्यार्थ्याने पार केलं असेल तर त्याला पूर्ण आउट ऑफ ऐंशीपैकी ऐंशी मार्क्स मिळतील आणि सतरा ते अठराच्या दरम्यान जर त्यांनी पाच किलोमीटर पूर्ण केलं तर त्यांना सत्तर मार्क्स मिळतील. असं थोड्या थोड्या अंतरावर साठ गुण, पन्नास गुण असं मिळतात. आणि सगळ्यात शेवटचा टप्पा म्हणजे एकोणतीस मिनिटाच्या पेक्षा जास्त जर तुम्ही धावले तर तुम्हाला इथे झिरो गुण मिळणार आहे. तर हा तक्ता तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, म्हणजे त्यानुसार तुम्हाला रनिंगची प्रॅक्टिस टायमर लावून करता येईल. आता महिला उमेदवारांसाठी तीन किलोमीटर अंतर आपल्याला धावायचं आहे. गुण ऐंशीच आहेत, पण बारा मिनिटात जर आपण बारा मिनिटापेक्षा आतमध्ये जर आलो तर आपल्याला ऐंशी गुण मिळणार आहे, म्हणजे आउट ऑफ ऐंशी गुण मिळणार आहे. आणि बारा मिनिटाच्या वर आणि तेरा मिनिटाच्या आतमध्ये जर धावलो तर आपल्याला सत्तर गुण मिळणार आहेत. तेरा मिनिटाच्या वर आणि चौदा मिनिटाच्या आत जर आपण रनिंग केली तर आपल्याला साठ गुण मिळणार आहेत. तर अशा थोड्या थोड्या वेगवेगळ्या टप्प्यानं गुण कमी होतात आणि सगळ्यात शेवटचा टप्पा म्हणजे पंचवीस मिनिटाच्या वर जर आपण टायमिंगमध्ये आलो तर आपल्याला इथे झिरो गुण मिळतो. तर हे सगळं लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला म्हणजे सगळ्याच महिला उमेदवारांना रनिंगची प्रॅक्टिस करायची आहे. तर या पद्धतीने इथे आपण गुण बघितले आणि किती धावायचं आहे ते सुद्धा महिला आणि पुरुष उमेदवारांचं बघितलेलं आहे. जे कोणी उमेदवार या भरतीसाठी इच्छुक असतील त्यांनी ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यावर लवकरात लवकर अर्ज भरा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना माहिती मिळेल. आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला अजून पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटू तर मग अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.